काय झाले?
आमचा वाचा मुकबधीर असताना डोल्या मारुतीचा दर्शन करायला गेल्यानंतर दर्शन करून येताना त्यांना लघवी लागल्यामुळं लघवीला पार्किंगमध्ये जगदाळे कॉम्प्लेक्समध्ये गेली. तिथं गेल्यानंतर येताना धक्का लागल्यामुळं तिथली पोरं हाणमार सुरू केली. सात आठ जण अशी मारली बेधडक की पायापासून डोक्यापर्यंत लाकडानं आणि रायवळानं बांबूनं मारली, हाणमार केली. केल्यानंतर आमचे घरचे लेडीज वगैरे तिथं विचारपूस करायला गेल्यावर लेडीजचा बी विचार घेत न घेता दगड दगडं उचला उचली आणि लेडीजला धक्काबुक्की केली. आम्ही कंप्लेंट करायला रात्रपासून थांबले, कंप्लेंट काय पूर्णपणाने घेतले नाहीत. सकाळी शिवसेनाचे कार्यकर्ते काय लोक आली आणि त्यांना सांगितल्यानंतर कंप्लेंट प्रोसिजर तयारी चालू केली.
कुणी मारले?
हे जगदाळेचे माणसं, त्यांचे पुतणे व त्यांचे पोरं असे मिळून सात आठ जण मिळून मारलेत आणि हातपाय बांधले होते त्यांचे.
पोलीस पोलिसांना तक्रार द्यायला गेल्यावर काय झाले?
पोलीस पोलिसाला तक्रार दिल्यानंतर थांबा सकाळी बघू असे म्हणले ते.
तक्रार घेतली नाही.
तक्रार सकाळी शिवसेनाचे जे प्रमुख आलते त्यांनी बोलल्यानंतर तक्रार सुरू केली लिहिण्याची.
असा हल्ला केलाय आमच्या मुक्यावर, आमच्यावर. हा, आमचं कोणच पो- पोरं नव्हते.
ही तक्रार द्यायला कधी आला होता?
काल सात वाजता इकडं आला, बांधलेलं तसंच आम्ही घेऊन आलो सात वाजता.
तक्रार घेतली नाही कालपासून.
कालच्या धरून आम्ही हिंडायला लागलो, तक्रार घेतले नाही. हा, घेतले नाही तक्रार.
आता घेतली तक्रार.
आता घेतले ती, पण ती काय काय घेतले ते आम्हाला काय माहित नाही. आमचं पोरग दवाखान्यातच पडून आहे, उठ उठायलाही नाही, चालायलाही नाही, काय नाही.
नंदिनी राजेश पवार, मी त्यांची पत्नी. त्यांनी काय हॉटेलपाशी गेलते. हॉटेलपाशी गेल्यावर त्यांनी तिथं हॉटेलपाशी म्हणजे असं हॉटेलमध्ये खायला गेलते. चाय पाणी त्यांनी केले. चाय पाणी के त्यांनी केल्यावर मग त्यांनी बाहेर लघवीला त्यांनी गेलते. लघवीला त्यांनी गेल्यावर ते उभारल्या ठिकाणी त्यांनी महागातून वार केले, त्यांनी मारामारी केलेत त्यांनी. आणि त्यांना बोलता येत नाही, काय नाही, उगाच उगा. एक माझं लहान लेकरू आहे, लहान लेकराला घेऊन मी कसं जाऊ? असं घेऊन त्यांनी का पर का बरं माझ्या नवऱ्याला मारलेत, मला हे बोलायचं होतं. आणि माझ्या नवऱ्या माझ्या नवऱ्याला काय झालं गेलं तर मी काय करणार? आणि चोरी करू केलेत म्हणून त्यांनी काय पण आरोप टाकलेत माझ्या नवऱ्यावर. गाडी मांडीला, अं, गरबड्याला, त्यांनी स- शरीरला, सगळ्या शरीरला लागलेला आहे. काल सात वाजता घडलेलं घटना आहे. काल घेतली नव्हती त्यांनी पोलिसांनी. त्यांनी म्हण त्यांनी म्हणले सकाळी.
घेतो, सकाळी नऊ वाजता घेतो म्हणले, मग सकाळी नऊ वाजता घेतले नात. मग आम्ही घेतले नात म्हणून पोलीस स्टेशनला आलता. सक सकाळ धरून आम्ही पोलीस स्टेशनमध्येच होता. हम्म. आणि त्यांचे नाव सूरज हरिश्चंद्र जगदाळे आणि शांतनू शांतनू नरवडे व इतर इतर साथीदार प्रतीक प्रतीक जगदाळे, गणेश जगदाळे, राजभाऊ देशमाने एवढेच. इथं जगदास कॉम्प कॉम्प्लेन पाशी होतं, पार्किंग पाशी भांडणं असं केले त्यांनी.
काय मागणी आहे आता? मागणी काय?
आमची मागणी आम्हाला न्याय पाहिजे.
हॅलो. हां मांजरे साहेब, नमस्कार. मी विजय मांजरे तुळजापूर. ते एक आपल्याकडे पेशंट होते राजेश म्हणून, त्यांनी कंप्लेंट दिलेली आहे, त्यांची कारवाई झालेली आहे.
सर, बघतो मी आल्यावर पोलीस.
आता काय तुम्ही काय
सर.
कालची कालची घटना आहे, कालची घटना आहे ती.
हो सर, मी दिवसभर मी कोर्टात होतो, आलो सर आता.
पण मग आता काय सगळे रिपोर्ट काय ठाणेदार नोंदवतो?
घेतो सर, मी बघतो सर, दोन मिनिटात बघतो सर.
हां,
करून घेतो सर, बघतो सर.
तिथं स्टेशन डायरीला असेल ना कोणी त्यांच्या, जर असलं तर त्या लोकांनी घ्यायला पाहिजे ना आता मेडिकल.
सर सर करून घेतो, करून घेतो सर.
घ्या जरा, काय असेल ती योग्य कारवाई करा.
Sir sir sir.
ठीक आहे, ठीक.
सगळं.